त्यागमूर्ती प्रतिष्ठानच्या वतीनं माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे.
त्यागमूर्ती प्रतिष्ठानच्या वतीनं माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती यंदा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. याविषयीची नियोजन बैठक त्यागमूर्ती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विशाल कांबळे, मार्गदर्शक विजय जाधव, दिग्विजय दोड्यानूर, कार्याध्यक्ष रोहित शिरसट यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्षपदी राष्ट्रपाल कांबळे, उपाध्यक्षपदी किरण जगताप आणि अजिंक्य जानराव, सचिवपदी आकाश शिवशरण, खजिनदारपदी सूरज जगताप, सोशल मीडिया प्रमुख राज उबाळे, विराज शिवशरण, आयुष सपकाळ, मिरवणूक प्रमुख सोनू चंदनशिवे आणि नागेश कल्लुरे, प्रमुख सदस्य विशाल सोनकांबळे, सावंत चंदनशिवे, राहुल कांबळे, शिव शेंडगे, अनिकेत सपकाळ, अभि सातपुते, आकाश चंदनशिवे, अशोक चंदनशिवे यांची निवड करण्यात आली.